सलगरे गावात भव्य विना लाठीकाठी बैलगाडी शर्यती संपन्न. प्रथम क्रमांक परिते पोलीस अंकुश मलमे ढालगाव यांच्या बैलजोडीने पटकावला. माजी सरपंच तानाजी पाटील यांच्याकडून आयोजन. सलगरे गावचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा आणि माजी कृषी व सहकार राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसाचा सुरेख संगम साधून भव्य विना लाठीकाठी बैलगाडी शर्यतीचे आयोजन बॅकवर्ड क्लास सोसायटी भदभदी मैदान सलगरे या ठिकाणी करण्यात आले होते. आज मोठ्या उत्साहात या बैलगाडी शर्यती संपन्न झाल्या. सुमारे सत्तर बैलगाड्या या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. सर्वसाधारण गटातील बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा परिते पोलीस अंकुश मलमे ढालगाव यांच्या बैलजोडीने पटकावले. द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार एकशे अकरा शनूरभाई लंगरपेठ यांनी, तर तृतीय एकावन्न हजार एकशे अकरा दत्ता कोळेकर हिंगणगाव यांनी पटकावले. या स्पर्धेला माजी राज्यमंत्री व विश्वजित कदम यांनी हेलिकॉप्टरमधून एंट्री केली. ही शर्यत पाहण्यासाठी मिरज पूर्व भाग कर्नाटक येथील बैलगाडी शर्यती प्रेमींसाठी प्रेमींनी मोठी गर्दी केली होती. यावेळी आमदार विक्रमदादा सावंत, अनिल आमटवणे, सुरेशबापू आवटी, संजयबापू हजारे, खंडेराव जगताप, दिनकर पाटील, दादासाहेब कोळेकर यांच्यासह पंचक्रोशीतील सरपंच आणि शर्यतीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व स्पर्धा सलगरे गावचे माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांनी केले होते. Bureau report, S B N Marathi, Salgare.